आणि कोणाकोणाला असं शेतामध्ये फिरायला वगैरे आवडतं ते मला कमेंट करून सांगा. शेतात फिरायला, व्हिडिओ बनवायला. आणि ऊस वगैरे आहे, ऊस, सोयाबीन हे सगळं पीक आहे. बाकी काय मला तरी अजून दिसलं नाही, ते फक्त ऊस आणि सोयाबीन आहे. मी त्या सोयाबीनला काय म्हटलं माहिती आहे, पहिली पहिल्यांदाच हे का चवळीची झाडं आहेत का, ते माझ्याकडे असे बघितले ना, तर नाही ते चवळी नाही, सोयाबीनच आहे. छान असं. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा, सिम्पलसा, पण त्याच्यासाठी मला सकाळी लवकर आवरून बाहेर पडावं लागलं. आणि थोडंसं काय झालं माहिती आहे का, माझ्या चेहऱ्याला झाले रॅशेस उठलेत परवाच्या उन्हामुळे. हे इथनं आहे ना, हे सगळं असं लाल झाले दोन्ही इथे चरचरायला लागले. आणि मला ते डॉक्टरकडे पण जायचं आहे दाखवायला, कारण की एकदम लाल भडक पण झाले आणि त्याला आग अशी झाली, मिरची लावतो ना अशी त्याला आग व्हायला लागली. तर मला असं पण उन्हाचा त्रास आहे.
पाण्याची चूक नाही, आम्हीच पाण्यापाशी गेलोय.
तर परवा दिवशी ऊन पण ते आम्ही डोंगराला गेलो होतो ना, डोंग म्हणजे डोंगराला नाही मंदिरला गेलो होतो ना ते तिकडे, तर तिकडे ऊन खूप होतं आणि चालत गेल्यामुळे थोडंसं मला तो त्रास झाला आहे. तर आज मिस्टर आहेत घरी, तर हे पण मला व्हिडिओ करायचा होता आणि त्याच्याबरोबर मला दवाखान्यात पण जायचं होतं, थोडंसं स्किन स्पेशालिस्टला दाखवायचं होतं.
मॅडम रे हो का, एक व्हिडिओ जर टाकला तर अक्कल कोल्हापूर खळबळ उडत.
आणि ना
ऊस गेला हे माझा, याच्यावर या ऊसाखाली हे गाजर गवत जगतंय आणि माझा ऊस काय गेला आणि तुम्ही का कारणाशिवाय या लाडक्या बहिणीचे खर्च केला?
चालेल, चला तर मग आजचा व्हिडिओ खरोखर सांगा कमेंट करून कसा वाटला. आणि उद्या आपण नवीन व्हिडिओ बनवूया. आणि आहा महत्त्वाचं एक सांगायचंच राहिलं होतं की जर मला यूट्यूबला तुमचे लाईक कमेंट लाईक आणि कमेंट तर आले तरच मी तुम्हाला मेसेजला रिप मेसेंजरला रिप्लाय देणार, अन्यथा मी रिप्लाय देणारच नाही.
तंत्रज्ञान का विकसित होत नाही? हे दोन फुटाचा गवत जगा लावलंय आणि माझा दहा फुटाचा ऊस का गेला याच्यावर रिसर्च झाला पाहिजे. मी आता टाकला एका दिवशी
कारण की आता काय झालं माहिती आहे काय, खूप सारे लोक खूप सारे लोक ना फक्त टाईमपास करण्यासाठी मेसेंजरला आलेत असं मला वाटायला लागले. कारण की माझा उद्दिष्ट हा आहे की मला यूट्यूब चॅनल ग्रोथ करायची आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं प्रयत्न करायला. पण तुमचं असं व्हायला लागलं की प्रत्येक मेसेंजरना जेवलीस का खाल्लीस का हेच सगळे चालले, तर ते पण चालू चालू दे, मला त्याच्याबद्दल पण काही प्रॉब्लेम नाही.
अहो ती शेतकरी
पण त्याच्याबरोबर तुम्हाला हे काम करायचं होतं की यूट्यूबला जाऊन व्हिडिओ पाहायचे होते. तुम्ही जर व्हिडिओ पाहिलात तर माझं वॉचिंग टाईम पूर्ण होणार होतं आणि लाईक आणि कमेंट करायचं होतं. पण बऱ्याच लोकांनी असं केलं की फक्त ना मॅसेंजरला टाईमपास करायचा किंवा हे ते बहीण बनशील का, हे ते बहीण आणि हे बन बन बनण्यासाठी मी ते आलेले नाही आहे. महत्त्वाचं म्हणजे कारण की माझा भाऊ ऑलरेडी आहे, माझा नवरा ऑलरेडी आहे, माझी मुलं ऑलरेडी आहेत, त्याच्यामुळं फ्रेंड एक म्हणून ठीक आहे, फ्रेंड म्हणून आपण एक राहू शकतो. कारण की ही दुनियाच फ्रेंड आपण जर मांडलं तर सगळी दुनिया आपली ना भाऊ बहीण आजी आजोबा सगळे आहेत, ते पण मान्य आहे.
नाही, मी आता फोन काढ आणि माझ्या हिडून
पण तुमचं मी जेव्हा रिप्लाय द्यायला चालू करते ना, तुमची लँग्वेज चुकीची यायला चालू होते, अगं तुगं करून सगळी बोलायला चालू करता. आपण एका अनोळखी व्यक्तीसोबत बोलत असताना ना रिस्पेक्टने बोलावं लागतं, हे थोडंसं बेसिक नॉलेज असतं, ते तुमच्याकडं नाही आहे.
मेन प्रॉब्लेम काय पहिला ते तुम्ही घ्या नॉलेज, बेसिक नॉलेज काय काय असतं. आपण एखाद्या लेडीजला बोलता वेळी कसं बोललं पाहिजेत, अगं तू गं, येशील का जाशील का, असं नाही बोललं पाहिजेत. तर हे काय नॉर्मली गोष्टी असतात, कोणी शिकून वगैरे होत नाहीत, ते प्रत्येकाचे संस्कार असतात. तर ते आमच्याकडे तरी आहेत. आम्ही सगळ्यांनाच आहो जाहो सर. हां, तुम्हाला जर का बाकीचं काही जर बोलायला जमत नसेल तर सर बोला, मॅडम बोला, काय प्रॉब्लेम आहे. तर ना असं थोडंसं आहे. आणि मी आता ना थोडंसं मॅसेंजर मी हँडल करणार आहे, दुसरीकडे देणार आहे, दुसऱ्यांच्याकडे चालवायला, कारण की मला वेळ नाही भेटत आहे व्हिडिओ आणि मॅसेंजर. आणि यूट्यूबला काही जास्त मेसेज नसतात. यूट्यूबला मेसेज जर केला असता तर मी नक्की तुमच्या रिप्लाय दिला असता, मी स्वतः दिला असता, पण मॅसेंजरला देणं शक्य नाही आहे. त्याच्यामुळं तुम्ही ना यूट्यूबला जर कमेंट केलात तर तर मी तुमच्या मॅस कमेंटची रिप्लाय देईन नक्की. तर चला आता जाऊया, बराच वेळ झाले ती माझ्यासाठी दोघंजण थांबलेत. चला बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जाताही पण तुम्हाला एक झलक दाखवते.